नमस्कार, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल अशी साबुदाण्याची रसमलाई. त्यासाठी मी साबुदाणा जवळजवळ दोन ते तीन तासापासून भिजवून ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता छान असा भिजलेला आहे साबुदाणा. हे बघा, छान असा मऊ आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपल्याला यात दोन चमचे भरून पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि दोन चमचे भरून आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी हरकत नाही, पण टाकली तर खूप छान टेस्ट येते. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करते मी आता, जेणेकरून छान असं एकजीव व्हायला पाहिजे ते. बघू शकता तुम्ही, छान असा गोळा तयार झालेला आहे. दोन मिनिटासाठी आता हे आपण बाजूला ठेवूया झाकून. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला दूध तापवायला ठेवायचं आहे. जवळजवळ मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध टाकून घेऊया. माझ्याजवळ थोडं केशर होतं, त्यामुळे मी आधीच अर्ध्या तासापूर्वीच दहा ते पंधरा काड्या अशा केसरच्या दुधात टाकून ठेवला होता, छान असा कलर येण्यासाठी. छान अशी आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. छान उकळी येते तोपर्यंत मी आपण जे साबुदाण्यामध्ये पिठी साखर आणि मिल्क पावडर टाकली होती त्याचे आपण छान असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आपल्याला छान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. दूध छान उकळायला लागलेलं आहे. आता आपण जे हे आपण गोळे बनवले होते आहेत साबुदाण्याचे ते आपण टाकून घेऊया. साबुदाण्याचे गोळे छान असे टाकून झालेले आहेत. आपण अजिबात असं हलवायचं नाहीये. छान उकळी यायला लागलेली आहे. आपण अजून साखर घातलेली नाहीये याच्यामध्ये. आता आपण हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून जे गोळे बनवले होते ते तुटायला नको म्हणून. साखर टाकून घेऊया. दोन ते तीन चमचे भरून मी साखर टाकणार आहे, कारण आपण साबुदाण्यात पण साखर टाकलेली होती साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये. हे बघू शकता तुम्ही, साबुदाणा किती एकदम छान असा ट्रान्सपरंट होत आहे.
छान अशी आपली रसमलाई तयार झालेली आहे. साबुदाणा पण तुम्ही बघू शकता छान असा शिजलेला आहे, ट्रान्सपरंट दिसतो आहे. आता आपण यात वेलची पूड टाकून घेऊया. गॅस मी बंद करते. आपली साबुदाण्याची रसमलाई तयार झालेली आहे आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता छान असा हा साव आपला हे रसमलाईचा हा आपण गोळा किती छान असा ट्रान्सपरंट दिसतोय, म्हणजे छान आपली रसमलाई तयार झालेली आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण नवरात्र स्पेशल आपण ही रसमलाई बनवलेली आहे. साबुदाणा रसमलाई आहे, खूप छान टेस्टी आणि खूप कमी साहित्यात होते. तुम्ही ही रेसिपी नक्की करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.